एक प्राचीन वैदिक यज्ञ परंपरा आहे की ज्याच्यामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्त दोन वेळी पिरॅमिड आकाराच्या तांब्याच्या पात्रामध्ये गाईच्या गोवऱ्यांचा अग्नी प्रज्वलित करून त्यामध्ये आपल्याला दोन चिमूट तांदूळ आणि तुपाची आहुती अर्पण करायची असते. आहुती अर्पण करताना दोन म्हणायचे सोपे मंत्र आहेत, त्या मंत्रासहित आपल्याला अग्नीमध्ये आहुती अर्पण करायची असते. वायुमंडल शुद्धी हेतू यज्ञ कर असं एक पंचमहावाक्यातलं पहिलं वाक्य आहे की आपल्या आतलं अंतःकरण आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण हे शुद्ध करण्यासाठी यज्ञ करणं आवश्यक आहे. आणि अग्निहोत्र हा आपल्या घरी करण्याचा, सूर्योदय आणि सूर्यास्त दोन वेळी आपल्या घरी करण्याचा हा यज्ञ आहे. आपल्या घरातील कुठलीही व्यक्ती तो यज्ञ करू शकते. अग्निहोत्र करण्यासाठी जात पात धर्म स्त्री पुरुष लहान मोठा असं कुठलंही बंधन नाही. अग्निहोत्र करण्याचे पाच मुख्य नियम आहेत. पहिला नियम म्हणजे तांब्याचं किंवा मातीचं पिरॅमिड सदृश आकाराचं पात्र. आपल्या समोर आत्ता आपल्याला जे पात्र दिसतंय पिरॅमिड आकाराचं, त्या पात्रामध्ये आपल्याला गोवंशाच्या गोवऱ्यांचा अग्नी प्रज्वलित करायचा आहे. गोवंश म्हणजे गाय, बैल, गाईचं कुटुंब जे आहे त्या गोवऱ्यांचा अग्नी आपल्याला पेटवायचा आहे. गोवऱ्यांची रचना अशी करायची आहे की जेणेकरून कमीत कमी धूर होईल, चारी बाजूंनी अग्नी खेळता राहील. अशा प्रकारे आपल्याला पात्रामध्ये गोवऱ्यांची रचना करायची आहे. आणि अग्नी पेटवण्यासाठी कुठल्याही प्रकारे कुठलंही केमिकल न वापरता गुगुळ, कापूर, गाईच्या तुपात भिजलेली फुलवात अशा गोष्टी वापरून आपल्याला अग्नी पेटवायचा आहे. आपण जेव्हा आहुती अर्पण करू त्यावेळेला म्हणायचे दोन सोपे मंत्र आहेत, त्या मंत्राचा उच्चार करून आपल्याला अग्नीमध्ये अर्पण करायची आहुती. सकाळचा मंत्र आहे सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं नमः, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः. या दोन आहुतीचं उच्चारण करून आपल्याला अग्नीमध्ये आहुती अर्पण करायची आहे. आहुती म्हणून दोन चिमूट तांदूळ आणि गाईचं तूप हे आपल्या समोर प्रत्येकाला द्रोणामध्ये दिलेलं आहे. आणि या अग्निहोत्राचं पुनरुज्जीवन जे आहे आपले पूर्वज ही अग्नि उपासना नियमित करत होते याचा एक दाखला म्हणजे आपण भारतामधल्या कुठल्याही खेड्यात जा, कुठल्याही घरी जा, तर घरची गृहिणी जी आहे ती कधी आपल्याला पोटभर जेवून जा म्हणत नाही, तर दोन घास खाऊन जा असं म्हणते. तर दोन घास हे अग्नीला अर्पण करण्याची पद्धत ही पूर्वापार आपल्या भारतवर्षामध्ये चालू होती. जोपर्यंत ही उपासना आपल्या देशात चालू होती तोपर्यंत आपला देश ऐश्वर्यशाली होता. देशामधून आपण म्हणतो की सुवर्ण धूर निघत होता, प्रजा अतिशय निरोगी होती, तेजपुंज होती. जेव्हापासून अग्नि उपासनेचा लोप झाला, जेव्हापासून यज्ञ संस्था बंद पडली, त्यानंतर आपली आज ही जी अवस्था झालेली आहे त्याला आपणच जबाबदार आहोत. तर आपण जर पुन्हा घरोघरी अग्नि अग्निहोत्र उपासना सुरू केली तर पुन्हा आपल्याला त्या परमवैभवाकडे जाता येईल, तो सुवर्णकाळ आपल्याला पुन्हा दिसेल आणि आपण विश्वगुरु म्हणून आपलं नाव मोठं होईल. त्यासाठी वेदामध्ये सांगितलेली ही मूळ उपासना आपल्या घरी रोज नियमित होणं आवश्यक आहे. अग्निहोत्र हे सूर्योदय आणि सूर्यास्त दोन वेळा करायचं आहे. अग्निहोत्र करण्यासाठी जात पात धर्म स्त्री पुरुष लहान मोठा असं कुठलंही बंधन नाही. केवळ पाच मिनिटामध्ये होणारी ही उपासना आहे. तांब्याच्या पात्रामध्ये गाईच्या गोऱ्यांचा अग्नी पेटवायचा आहे. अग्नी पेटवताना तो निर्धूम राहील याची काळजी घ्यायची आहे, कुठल्याही प्रकारे धूर होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. आणि बरोबर सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला आपलं एक अँड्रॉइड ॲप आहे अग्निहोत्र नावाचं, त्या अग्निहोत्राच्या ॲपमध्ये, अँड्रॉइड ॲपमध्ये सूर्योदय आणि सूर्यास्तांच्या वेळा नमूद केलेल्या आहेत. आपण ज्या गावात राहतो, ज्या ठिकाणी राहतो तिथल्या अक्षांश रेखांशाप्रमाणे या अँड्रॉइड ॲपमध्ये आपल्याला वेळा कळतील. बरोबर त्या वेळा बघून त्याच्या आधी एक पाच सात मिनटं आपल्याला पात्रामध्ये अग्नी पेटवायचा आहे आणि ती वेळ झाली की दोन मंत्र म्हणून अग्नीमध्ये आहुती अर्पण करायची आहे. आज सूर्योदयाचा मंत्र, आज सूर्योदयाची वेळ आहे सहा वाजून पंचवीस मिनिटं. अक्कलकोटचे स्वामी समर्थांच्या गुरुपीठावरचे परमसद्गुरू श्री गजानन महाराज शिवपुरी अक्कलकोट, आपल्या सर्वांना शेगावचे गजानन महाराज परिचित आहेत, पण अक्कलकोटचे स्वामी समर्थांच्या दिव्य गुरुपरंपरेतले अवतारी महापुरुष परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या प्रेरणेने, यांच्या कठोर परिश्रमाने आणि तपश्चर्येने अग्निहोत्र हा विधी आपल्यासमोर पुन्हा आलेला आहे. याचं पुनरुज्जीवन जे आहे ते अक्कलकोट येथे झालेलं आहे. आणि मुख्य म्हणजे प्रत्येक मानव मात्राला अग्निहोत्र करता येतं. अग्निहोत्र करणं हे आपलं कर्तव्य आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या काळाची ती गरज आहे. सध्याच्या काळामध्ये ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैचारिक प्रदूषण जे वाढलेलं आहे, त्या वैचारिक प्रदूषणावरती केवळ अग्निहोत्र किंवा यज्ञामुळेच आपल्याला मात करता येते. आणि इतर अनेक प्रकारचे आपण मार्ग आपण आचरणात आणले असतील. कोणी नामस्मरण करतंय, कोणी ध्यान करतंय, कोणी योगासनं करतंय, अनेक प्रकारचे मार्ग आहेत, पण ते सर्व आपल्यापुरते मर्यादित आहेत. त्यामुळे फक्त आपल्यापुरता आपल्याला परिणाम मिळतो. पण अग्निहोत्र किंवा यज्ञ ही एकमेव अशी उपासना आहे की ज्याच्यामुळे आपल्याबरोबर आपल्या आसपासच्या सृष्टीचं, आपल्या आसपासच्या वातावरणाचं, त्या वातावरणात कोणी जो कोणी जीवजंतू आहे, वृक्ष आहेत, त्या सर्वांचं कल्याण या अग्निहोत्रामुळे केलं जातं. त्यामुळे ही अग्निहोत्र उपासना ही आपल्याबरोबर आपल्या आसपासच्या वातावरणाकरता पण तेवढीच पोषक आहे आणि त्यामुळे ती काळाची गरज आहे. परमसद्गुरू श्री गजानन महाराज शिवपुरी अक्कलकोट यांनी काळाची पावलं ओळखून, स्वतः अवतारी महापुरुष असल्यामुळे त्यांनी काळाची पावलं ओळखून पुढे कोणत्या प्रकारचा काळ येणार आहे हे त्यांनी जाणलं होतं आणि म्हणून त्यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस साली अग्निहोत्र किंवा पंचसाधन मार्ग जो आहे की ज्याच्यामध्ये यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्याय या पाच तत्वांचा अंतर्भाव होतो, त्यांनी हे अग्निहोत्र आपल्या समोर आपल्याला करायला दिलेलं आहे. एक प्रकारे ही आपल्याला मास्टर की मिळालेली आहे. आपल्याला स्वतःला घरी आनंदी, समाधानी, समृद्ध जीवन जगण्यासाठी अग्निहोत्र आपल्याला आपल्या घरी हे नियमित करणं आवश्यक आहे. अग्निहोत्राचं उगमस्थान जे आहे ते मुख्यतः वेदामध्ये आहे. वेदाचा काना मात्रा हा अग्नि उपासना सांगतो. आपण जर कोणी ऋग्वेद बघितला तर ऋग्वेदाची सुरुवात जी आहे त्यामध्येच अग्निमीळे पुरोहितम यज्ञस्य देवम ऋत्विजम अशा प्रकारचा एक श्लोक आहे की पहिला शब्द, पहिला अक्षर हे ओम आहे आणि पुढचं आहे ते अग्नी आहे. वेदामध्ये वेदाचा काना मात्रा हा अग्नि उपासना सांगतो आणि त्यामुळे या अग्नि उपासनेचं स्वरूप आपल्या घरामधलं जे स्वरूप आहे ते म्हणजे रोजचं अग्निहोत्र आहे. आपल्याला पाच दिवस, दहा दिवस, वीस दिवस आठे असे मोठे मोठे यज्ञ करणं शक्य नाहीये. एकत्र समूहाने आपण हे यज्ञ करू शकतो, पण आपल्या घरापुरता, आपल्या कुटुंबापुरता जर आपल्याला एक उत्तम परिणाम हवा असेल, आपलं कर्तव्यपूर्ती आपल्याला करायची असेल, आपलं जे ईश्वराप्रती ऋण आहे ते ऋण आपल्याला जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला प्रत्येकाला आपल्या घरी सकाळ संध्याकाळ नियमित अग्निहोत्र करणं हे आवश्यक आहे.
आजपर्यंत जे जेवढे संत महात्मे अवतारी महापुरुष होऊन गेले या सर्वांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे अग्निहोत्राचा उल्लेख आपल्या वाङ्मयामध्ये केलेला आहे. जसं की आपले माऊली आहेत, ज्ञानोबा माऊली आहेत, त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी गीतेचं भाषांतर केलेलं आहे, टीका लिहिलेली आहे. तर त्यामध्ये तै नित्य याग सहिते सृजली भूते समस्ते, प्रजापतींनी जेव्हा सृष्टीचा प्रारंभ झाला त्यावेळीच यज्ञाद्वारा पूर्ण सृष्टीची निर्मिती केली असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण जे क्रिएशन म्हणतो किंवा निर्मिती आहे ती यज्ञामधूनच शक्य आहे. म्हणून आपल्याला आज जे नवीन जग निर्माण करायचं आहे, आपल्याला जे नवीन जग आपल्याला आपल्या मुलांना दाखवायचं आहे, आपल्या पुढच्या पिढीला दाखवायचं आहे, त्याची निर्मिती आहे ती केवळ फक्त आणि फक्त अग्निहोत्र केल्यामुळेच होऊ शकते, हा माझा स्पष्ट विश्वास आहे. आणि अवतारी महापुरुष परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांनी काळाला, त्यांनी पूर्ण वातावरणाला संदेश दिलेला आहे.
आपल्याला कापूर दिलेला आहे आणि त्याचबरोबर एका गौरीला तूप लावलेला आहे.
हा वातावरणाला दिलेला संदेश आज कणाकणातून काम करत आहे, स्वतः पंचमहाभूत काम करत आहे आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आज पुण्याचं आराध्य दैवत असलेलं श्रीमंत dagdushet ganapati हलवाई मंडळ, सुवर्णयुग तरुण मंडळ या ठिकाणी आपल्याला आज अग्निहोत्र करण्याची संधी प्राप्त होत आहे.
या गौरी ती गौरी पेटवून आपल्याला अशी उभी मध्ये पात्रात ठेवायची आहे. आपल्या शेजारी जे अग्निहोत्र करणारे आपले बंधू आहेत ते आपल्याला याकरता सहकार्य करतील. आपल्याकडे जी आपण काडी पेटवलेली आहे ती कृपा करून खाली प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिकवर टाकू नका.
बाजूला जी गौरी आहे त्या गौरीवर ठेवून द्या. आणि आपल्या सर्वांच्या आणि आपण जी काडी पेटवतो पात्र पेटवण्याकरता ती पात्रात टाकायची नाहीये, कारण आपल्या समोर हा जो आपण अग्नी पेटवतो आहोत याच अग्नीची उपासना प्रभू रामचंद्रांनी केलेली आहे, भगवान श्रीकृष्णांनी केलेली आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी केलेली आहे, संत रामदासांनी केलेली आहे. तर हा अतिशय पवित्र अग्नी आहे. या अग्नीचा आपल्याला पूर्णपणे सन्मान ठेवायचा आहे आणि आपण जी काडी पेटवतो ती काडी आपल्याला अग्निपात्रात टाकायची नाहीये, ती बाजूला ठेवून द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पंखा दिला असेल तर पंख्याने वारा घालायचा आहे. मुख्य म्हणजे आपल्याला आता पात्र पेटवायचं आहे, सहा मिनिटं राहिलेली आहेत. सर्वांनी आपलं पात्र प्रज्वलित करा व्यवस्थित. आमचे स्वयंसेवक आहेत, जर आपल्याला कापूर लागला, तूप लागलं तर आपण त्याच्याकडे मागून घ्या. अग्निहोत्रामध्ये आपण जेव्हा आहुती अर्पण करू त्यानंतर दोन मिनिटं आपल्याला पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे आणि उघड्या डोळ्यांनी, डोळे बंद न करता समोर अग्नीच्या ज्योतीवरती आपल्याला लक्ष एकाग्र करायचंय. आपण डोळे बंद करून ज्या परमेश्वराचं ध्यान करतो तो परमेश्वर आपल्या समोर आज अग्निरूपामध्ये प्रत्यक्ष प्रकट झालेला आहे आणि त्या अग्नीला, त्या परमेश्वराला आहुती किंवा घास भरवण्याचं आज आपल्याला एक सौभाग्य मिळालेलं आहे, एक भाग्य मिळालेलं आहे. तर आपण त्याचा पुरेपूर आनंद घ्यायचा आहे. उघड्या डोळ्यांनी आपण त्या अग्नीकडे बघत राहायचे. अग्नीची अग्नीमध्ये आहुती भस्म होईपर्यंत आपल्याला अग्नीकडे बघत राहायचे आणि त्यानंतर पुढची सूचना मिळेल.
स्वामी समर्थांच्या गुरुपीठावरून दिलेला हा संदेश आहे. अग्निहोत्राचं उगमस्थान जे आहे ते शिवपुरी अक्कलकोट इथे आहे. आपण सर्वांनी आज अग्निहोत्र पहिल्यांदा करण्याचा अनुभव घेतलेला आहे. अतिशय हा महत्त्वाचा आणि दिव्य अनुभव आहे. आपण यानंतर अग्निहोत्राचं उगमस्थान असलेल्या अक्कलकोट शिवपुरी येथे नक्की भेट द्यावी. अग्निहोत्राचं अँड्रॉइड ॲप आहे, त्या ॲपमध्ये आपल्याला सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळा कळतील. आपण ते ॲप आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्यावं. तर आपण पुन्हा एकदा मंत्राचा सराव करणार आहोत. सूर्योदयाचे मंत्र आहेत ते पुन्हा सांगतो मी. आपल्याला विनंती आहे की ते मंत्र आपण मागून म्हणावेत. सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं न मम, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं न मम. सर्वांनी अग्निहोत्राकरता सज्ज व्हायचंय. आपला पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. आपल्या समोर जे द्रोण आहे त्यामध्ये आहुतीचे दोन भाग करून घ्यायचे. काही जण आपल्यातले आज पहिल्यांदाच ही दिव्य अनुभूती घेणार आहे, त्यामुळे त्यांनी पूर्णपणे एकाग्रचित्त करायचंय. अनेक महावतारी पुरुषांनी किंवा अनेक आपले संत महात्म्यांनी जी अग्नि उपासना केलेली आहे तीच उपासना आज आपण इथे करत आहोत. आणि त्याद्वारे आपण जसं म्हणतो की यज्ञेन यज्ञमयजंत देवास्तानि धर्मानि प्रथमानि आसन, देवांना देवत्व जे आहे ते यज्ञामुळे प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे माणसाकडून देवाकडचा हा प्रवास जो आहे तर तो आपला सुरू झालेला आहे. त्यासाठी आपण आज इथे अग्निहोत्र करत आहोत. आणि आपण आपण श्रींच्या सान्निध्यामध्ये आज करतोय अग्निहोत्र. तर उद्यापासून आपण संकल्प करावा, निश्चय करावा की सकाळ संध्याकाळ अग्निहोत्र आमच्या घरी आम्ही रोज करणार. घरामध्ये जे उपस्थित आहेत ते करणार. सकाळी मी करू शकतो, संध्याकाळी कोणी मी जर बाहेर ऑफिसला गेलो असेल तर घरामध्ये जे कोणी उपस्थित आहे ते कोणीही घरी करू शकतं अग्निहोत्र.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.